भाविकांना आज गुरुपौर्णिमा यासाठी साजरी केल्या जाते. जीवनामध्ये सर्वात प्रथम सद्गुरू आशीर्वाद, सद्गुरू ज्ञान, सद्गुरू भजन, सद्गुरू साधन हे असावे, हे तर जीवन सफल होते. इथे उपस्थित असणाऱ्या सर्व भाविकांना नम्र विनंती, कृपया आज सद्गुरू व्यास पौर्णिमेनिमित्त आपण जे सर्व या ठिकाणी उपस्थित आहात सगळ्यांना मी सद्गुरू कृपेने आशीर्वाद आणि प्रणाम करत आहे. आपल्या जीवनामध्ये काय साधन करायचे आहे, काय घ्यायचे आहे, काय त्यागायचे आहे, काय शोषण करायचे आहे, काय पोषण करायचे आहे, हे आज या ठिकाणी सर्वत्र सद्गुरु कृपेने सर्व संत महात्मा मार्गदर्शन करत आहेत. त्याचप्रमाणे आज मी या ठिकाणी गोकुळ नगर, मुरबाड तालुका, ठाणे जिल्हा या स्थानामध्ये आज गुरुपौर्णिमेनिमित्त सद माझे सद्गुरू श्री परमपूज्य गर्ग ऋषी महाराज, गर्ग ऋषी त्यांचं ज्ञान असं आहे की ते आत्मसाक्षात्कारी ज्ञान आहे आणि आत्मसाक्षात्काराने जे तुम्हाला मिळेल ते कुठेच मिळणार नाही. म्हणून आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या समोर मी दोन गोष्टी गुरुविषयी सांगत आहेत की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्ममय आहेत, गुरु आपल्याला ब्रह्म दाखवित दाखवित आहेत. गुरु विष्णुमय आहेत म्हणजे गुरु आपल्याला विलीनमय करून घेत आहेत. आणि गुरु साक्षात परब्रह्म तस्मै म्हणजे गुरु गती तस्मै म्हणजे ज्याचा अंतच नाही इथपर्यंत सद्गुरु व्याप्त आहेत. तर भाविकांनो, या ठिकाणी आज गुरुपौर्णिमेनिमित्तम मी सगळ्यांना प्रणाम आदर करत आहे. आणि आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सहायतेने आणि भगवंताच्या कृपेने, सद्गुरु कृपेने आपण सद्गुरु आपण जे जे काय सत्कर्म सेवा केली त्या सेवेने जे आपल्याला लाभ मिळाला तो सगळ्यांना मिळो आणि सगळ्यांच्या आत्मशक्ती प्रखर बनव, प्रबल बनव, निर्विक निर्विकार निर्विघ्नमय बनव, हेच माझी सदिच्छा आहे. आणि असेच आपण एकत्रित येऊन आणि आपल्या जीवनाचा उद्धार कशामध्ये आहे, आपलं कल्याण कशामध्ये आहे, आपल्या पाठी असलेलं दारिद्र्य दुःख कसं विसर्जन होईल, कसं निरसन होईल आणि मनुष्य जीवन कसं सुखी बनेल यासाठी आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर भाविकांनो, आज गुरुपौर्णिमेचा सर्व जीवांना, सर्व भाविकांना सद्गुरु सद्गुरु कृपेने शुभेच्छा देत आहे. पौर्णिमा काय आहे, याच्यामध्ये आपल्याला फायदे काय होतात, आपण ते काय साजरी का करावीत आणि कुठे करावीत, कशी करावीत. गुरु म्हणजे पूर्ण ब्रह्म महेश्वर आणि जे म्हणजे म्हणता आपण म्हणतो की गुरु पूर्ण रूपा काय आहेत, गुरु हे पूर्ण रूप आहेत आणि त्या पूर्ण रूपामध्ये आपल्याला काय मिळणार आहे, आपण काय घेणार आहोत आणि कसे घेणार आहोत हे आपल्याला काय कळत नाहीत. म्हणून सद्गुरुचरणी शरणागत जावेत आणि गुरु जे आपल्याला देत आहेत ते आत्मिक प्रबलता, आत्मिक प्रखरता आणि आत्मिक ज्ञान देत आहेत. इतर सर्व ज्ञानापेक्षा आत्मिक ज्ञान म्हणतात की नाही की सर्वात श्रेष्ठमध्ये ज्ञानामधून ज्ञान आत्मिक ज्ञान, भजनामधून भजन आत्मिक भजन आणि पूजनामधून पूजन आत्मिक पूजन सर्वात श्रेष्ठ आहे. मग हे आत्मिक ज्ञान आपल्याला कसं मिळेल त्यासाठी काय करावं लागते, तर त्यासाठी आपण ध्यान धारणा करावी. अखंड ध्यान धारणा म्हणजे कुठच्याही प्रकारचे मनामध्ये, चिंतनामध्ये, बुद्धीमध्ये क्लेश नाही असावेत, त्याला अखंड ध्यानधारणा म्हणतात. अखंड म्हणजे त्याचा खंड पडू नये, मग तिथे रात्र नाही, दिवस नाही, वेळ नाही, काळ नाही, त्याला अखंड म्हणतात. तिथे साहित्य नाही, शास्त्र नाही, काही नाही, याला अखंड साधना म्हणतात. आणि अखंड साधना तुमच्या जीवनामध्ये आलेत तर कळी काळ तुम्हाला क्लेश देऊ शकत नाही, दारिद्र्य तुम्हाला स्पर्श करू शकत नाही, दुःख तुम्हाला वेधत नाही. यासाठी आपण सद्गुरु कृपेने सद्गुरु साधना करावी. भाविकानुसारामध्ये चिंतन हे सर्वश्रेष्ठ आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? गुरुपौर्णिमा म्हणजे ज्याला सद म्हणतात. जसे झाडाच्या सावळीखाली बसल्यानंतर आपल्याला सतत शांती मिळते, पाणी पिल्याने शांती मिळते, त्याचप्रमाणे सद्गुरूंच्या कृपेने आपल्याला जे सज्ञान मिळते ते शांती, समाधान, सुख, समृद्धी सर्व मिळेल. जरी तुमच्या जरी तुम्ही कुठच्या क्लेशामध्ये, कुठच्या द्वेषामध्ये, कुठच्या संकटात असतील तरी सद्गुरु कृपेने तुम्ही त्या संकटात मुक्त होतील. एकाच वेळा सद्गुरु ज्ञान असे घ्या की तुमचं सर्व रोम रोम व्हायला पाहिजेत, अंगामध्ये सर्व रोम रोम उठायला पाहिजेत, त्याला नाम म्हणतात. बाकी एरवे एरवी नाम लोक खूप घेत आहेत, पण एकच नाम असं आहे की त्याने करून ते नाम घेतल्यानंतर समोर तुमचा एखादा व्याघ्र आलेला आहे, हिंसक प्राणी आले आहेत आणि ते नाम घेतलं तुमच्या अंगावर ते शरे उमटतील, ते तेच नाम तुम्हाला सोडून करू शकेल, बाकी एरवी नाम सोडू शकणार नाही. आणि ते नाम सर्व सोपं आहे, नुसतं सोपं नाही की अगोदर तुम्ही त्याला सोपं करा. चिंतन करा तर कसे करा, ध्यान दाना करा तर कसे करा. ध्यान दाना अशी चीज आहे की तुम्ही घरात बसलेले आहेत, घर दिसत नाही, द्वार दिसत नाही, काही दिसत नाही, त्याला चिंतन म्हणतात. त्याला म्हणतात की अविघ्नमस्तु देवाहा, म्हणजे कुठच्या प्रकारचे विघ्न आहेत, देवाचे द्वार उभा क्षणभरी त्याने मुक्तिचारी साधिल्या. मग तो क्षण असा आहे, तुम्हाला त्याचा पर्याय सांगत आहे. तो क्षण असा की तुम्ही ध्यानस्थ किंवा देवाची पूजा करत असतील त्यावेळेस आपल्या मनामध्ये कुठच्याही प्रकारचे व्यवहार, कुठच्या प्रकारचे धन संपदा, मला काय करायचे, कुठच्याही प्रकारच्या आपल्यामध्ये द्वेष क्लेश न असावेत, तर ते देवाच्या द्वार उभा राहिला क्षणभरी त्याला ते ते क्षण म्हणतात. तो क्षण आपल्यामध्ये यायला पाहिजे, तो क्षण आपण आणतच नाही. नाही मग तुम्ही दिवसभर बसा, वर्षभर बसा, जर तुम्ही त्या चिंतामध्ये विलीन नाही झालात तर तुम्हाला त्याचा फायदा नाही. म्हणून याच्यामध्ये फायदे असे आहेत, तुम्ही बघा तुम्हाला थोडक्यात सांगत आहे, तुम्ही ट्रेनमध्ये बसलेले आहेत आणि तुमचं चिंतन चालू आहे, तुम्ही ज्या देवाला चालले, त्या देवाचं दर्शन ज्या स्थानामध्ये चालले त्या देवाचं दर्शन तुम्हाला ट्रेनमध्ये मिळेल, कारण की तुमचं मन तिथे विलीन झालेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये साक्षी झालेला आहेत. आणि जेव्हा तुम्ही विलीन होतील तेव्हा तुम्हाला कुठे पण देव दिसेल, कुठे पण सद्गुरू दिसतील. असं नाही की स्थानच पाहिजे, सर्वात मोठं स्थान म्हणजे आपलं हृदय है नाही, हृदयाचं स्थान आहे, इथे सर्व विराजमान आहेत. आणि हृदयामध्ये देवाला शोधा, हृदयामध्ये सर्व चिंतन करा आणि हृदयामध्ये विश्वास सामावलेला आहे. त्या त्या देवाला, त्या भगवंताला, त्या सद्गुरू आपण हृदयामध्ये आळवा, हृदयामध्येच खेळवा आणि हृदयामध्ये सर्व काही करा. इथे सर्व आहे, कुठे जाण्याची काही गरज नाही. तरी आपण का जातो? मोठमोठे स्थान आहेत, ते स्थान पवित्र झालेले आहेत, त्या स्थानामध्ये ते शक्ती विराजमान आहे आणि ते आपल्याला साक्षात्कार देते, दुःखी माणसाचं दुःख टळते. तर भाई भाविकांनो, आज जी गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा हा उत्सव आहे का आहे, पण गुरुपौर्णिमा नित्य आपल्या जीवनामध्ये आहे. जसं सकाळ नित्य आहे, जसं यश नित्य आहे, म्हणजे गुरुपौर्णिमा नित्य आहे. हा एक पर्व आहे का आहे, त्या पर्वाच्या दिवशी आपण सर्व एकत्रित जाऊ तिथे गुरुकृपेने. हा साधन आहे. आजचा हा गुरुपर्व म्हणजे एक उत्साह एक दिवस आहे की आज आपण कुठच्या स्थितीत सर्व काम सोडून तिथे जायलाच पाहिजे. सर्व त्याग आणि गुरुचरणापाशी जा, मग जेव्हा तुम्ही सर्व त्यागतील तेव्हा तुम्हाला मिळेल. विठ्ठल म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला सगळ्याचा भेटेल तेव्हा विठ्ठल भेटेल. कसं विठ्ठल असं नाही, विठ्ठल म्हणतो मी तुम्हाला तसा भेटणार नाही, म्हणते नाही विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणजे ज्यावेळेस मला सगळ्याचा वीट आला तेव्हा तो पंढरपूरला गेला. जोपर्यंत वीट येतात तोपर्यंत पंढरपूरला जात नाही. आणि ज्यावेळेस तुमच्यामध्ये वीट आलं की सर्व तुमच्यामधलं निरसन झालं तेव्हा तुम्हाला भेटलं देव. कसं तसं पौर्णिमा म्हणजे तुम्ही तुमच्यामध्ये नित्य म्हणजे नित्य शांती, नित्य समाधान, नित्य आराधना यालाच पौर्णिमा म्हणतात. आजची पौर्णिमा असं नाही, पौर्णिमा नित्य आहे. अमृत नित्य आहे. अमृत म्हणजे मृत्यू नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मला जरी काळाने ग्रासलं तरी मला तिथे मृत्यू होते, त्याला मृत्यू होणार काय आहे तर माझा काय मृत्यू नाही, मी केव्हा काळाच्या मुखी जात नाही. म्हणून सद्गुरूला भजावेत, सद्गुरू वाचने सापडण्यास सोय धरते पाय आधी आधी. म्हणून आज पौर्णिमा आहे. आपल्या जीवनामध्ये सतत पौर्णिमा येते आणि सतत पौर्णिमा आहे असं समजू नका. वर्षात नाही गुरुपौर्णिमा आले आणि गुरुकडे एक वर्ष वर्षात नाही कडे जायचं, तसं नाही. चित्त मन बुद्धी, चित्त मनाने बुद्धी हे असं तुम्ही गुरुचरणी ठेवा, तुम्हाला गुरु तिथेच भेटेल आणि दारे दुःख सर्व तसेच निरसन पावतील. म्हणून आपण देवाला किंवा सद्गुरूंना विसरू नये. म्हणजे पौर्णिमा सतत आपल्यामध्ये नित्य भरलेली आहे. तर पौर्णिमा आजच असं नाही, पण आजचा मोठा उत्सव आहे. आज उत्सवामध्ये आपण काय केलं, अ, विधी केले, विधान केलं, दान केलं, धर्म केलं, पुण्य केले. हे सर्व कोणासाठी? आपल्यासाठी. आपण पेरणार ते आपल्याच मिळेल. तुम्ही नोकरी करत आहे त्याचा पैसा कोणाला मिळेल? तुम्हालाच मिळेल, आहे की नाही? म्हणून जे करत ते आपल्यासाठीच आहे, नाही करत ते आपल्यासाठी. म्हणून माणसाने नित्य नित्य भरून पुरून राहावे. कसं माझ्या खिशात पैसे नाही असेल किंवा म्हणून की माझ्या खिशात पैसे नाहीत, मन तरी ह्याने भरल्याला मनाने देवाकडे, देवाला पैसे लागतात का? आज आपला प्रसाद म्हणून देवाने खाल्लं का नाही? नाही, देवभावाचा भुकेला आपण श्रद्धेने करतो, देवाचं नाव करतो. हे देवा, आज गुरुपौर्णिमा आहे, ज्या तुमच्या दरबारात मिळालं आहे ते आम्ही सेवन करत आहोत. मग कोणी खाल्लं, कोणी सेवन केलं? आपणच केलं. आणि आत्मा तृप्ती सर्व सर्व तृप्ती आहे. म्हणून अगोदर आत्म्याची तृप्ती करा, आत्म्याची शांती करा, तर तुम्हाला सर्व पराने प्रबळता मिळेल. म्हणून आजची गुरुपौर्णिमा आहे, तुमच्या सगळ्याच्या जीवनामध्ये तुम्हाला आशीर्वाद आहे, नित्य तुम्हाला सुख शांती समृद्धी लाभो. इतके करून दोन शब्द बोलून आणि आजचं प्रवचन इथे समाप्ती करत आहे. धन्यवाद. जय पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, सद्गुरु महाराज की जय.